2 मध्यम आकाराची बटाटे घेतली, ती उकडत ठेवायची. एका पातेल्यामध्ये 1.25 वाटी पाणी गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा तेल घालायचं. पाण्याला चांगली खळखळून उकळी आली की यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घातलं आहे. पीठ घालताना गॅस कमी करायचा आणि लगेच एखाद्या लाटण्याने अशा पद्धतीने ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच गॅस बंद केला आहे आणि यावर आता झाकण ठेवायचं. झाकण ठेवून साधारण 5-7 मिनटं हे असंच ठेवायचं, म्हणजे पीठ छान आतल्या आत शिजेल, त्याला छान वाफ बसली. आता एका परातीमध्ये हे सर्व पीठ मी इथे काढून घेते. उकड छान आपली इथे तयार झाली आहे. आता एखाद्या पेलाने ती चांगली मळून घ्यायची, 1-2 मिनटंच, खूप जास्त वेळ करायची गरज नाही. आता बटाटेसुद्धा उकडले आहेत, त्याचं वरचं साल काढून किस्तीने मी इथे ही बटाटे किसून घेतली. आता हे यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ मळताना जर पाण्याची गरज वाटली तर थोडंफार तुम्ही कोमट पाणी इथे वापरून हे पीठ भिजवून घेऊ शकता, पण खूप जास्त पातळ असं हे पीठ करायचं नाही आहे. जे प्रमाण सांगितलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. जर अगदी थोडंफार तांदळावर पण डिपेंड करतं, जर पाणी लागलं तर फक्त 1 ते 2 चमचा तुम्ही पाणी इथे, पण कोमट पाणीच इथे वापरायचं आहे आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं तेल लावून मी पीठ चांगलं मळून घेतलं आणि हे बघा अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे घेऊन मेदूवड्याचा आकार आपल्याला त्याला द्यायचा आहे. अगदी झटपट फक्त फटाफट 15 मिनिटांमध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही आणि झटपट बनतो. त्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी चटणीसुद्धा आपण बनवली आहे, पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतेच. हे बघा छोटा गोळा घ्यायचा, चांगला मळून घेतला की त्याला आतमध्ये दोन्ही बाजूंनी आरपार असं हे होल करून घ्यायचं, म्हणजे मेदूवड्याला जसं आपण आकार देतो ना तसंच करून घेतले. आता सारख्याच पद्धतीने सर्व वडे मी इथे तयार करून घेते. नाश्त्यासाठी रोजच पोहे उपीट खाऊन कंटाळा आला असेल तर असा हा झटपट नाश्ता एकदा नक्की ट्राय करून बघा. मुलांच्या टिफिनलासुद्धा तुम्ही बनवून हे वडे देऊ शकतात. आता तेल गरम करून घेऊयात. तेल मध्यम गरम झालं की त्यामध्ये आता वडे सोडायचेत. मावतील तेवढे एका वेळी मी इथे हे वडे टाकून घेते. वडे तेलात सोडल्यानंतर लगेचच त्याला चमचा लावायचा नाही, एखाद मिनटं ते तसेच राहू द्यायचे. त्यानंतर एखाद्या चमच्याने किंवा झाऱ्याने आपल्याला ही वडी हलवून मध्यम आचेवर छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहेत. गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची, गॅस कुठेही फुल करू नका. गॅस जर तुम्ही फुल केला तर आतमध्ये वडे व्यवस्थित तळले जाणार नाहीत आणि छान त्याला कुरकुरीतपणासुद्धा येणार नाही. हे बघा मध्यम आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत मी ही वडे इथे तळून घेतली आहेत. वड्यांची एक बॅच माझी इथे तळून झाली. दुसरे वडे तळत असतानाच फटाफट चटणीची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते.
एक छोटं मिक्सरच्या भांड्यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे, अगदी थोडेसे शेंगदाणे घातले, भरपूर कोथिंबीर घालायची, कढीपत्ता घातलाय, 6-7 लसूणच्या पाकळ्या घालायच्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तुम्ही कितपत तिखट खातात त्यानुसार, आणि पाणी घालून आता हे मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता एका कढईमध्ये एक चमचाभर तेल घातलं, त्यात आता मोहरी जिरं घालायचं. मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे चटणीला तडका छान बसतो आणि चवीला देखील छान लागते. आता यात जिरं घातलं आणि तयार करून आपण वाटून घेतलेली ही पेस्ट यामध्ये टाकून घेऊयात आणि थोडंसं यामध्ये अजून पाणी घातलं आहे, एकदा हलवून घेऊयात. त्यानंतर यात चवीनुसार मीठ आणि अगदी थोडीशी साखर घालायची, म्हणजे टेस्ट बॅलन्स होते. जर तुमच्याजवळ लिंबू अवेलेबल असेल तर अर्धा लिंबूसुद्धा पिळून यामध्ये घाला, माझ्याजवळ नव्हता म्हणून घातलेला नाही आहे. छान चटपटीत अशी चटणी बनवून तयार झाली. लगेचच गॅस बंद करायचा, खूप जास्त उकळत बसायची गरज नाही आहे. आणि आता हे बघा, दुसरी बॅचसुद्धा वड्यांची माझी इथे तळून झाली आहे. अगदी फटाफट असा आपला हा नाश्ता इथे बनवून तयार झाला आहे. कमी साहित्यात, घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात छान कुरकुरीत नाश्ता तयार होतो. व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अशा सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली रेसिपीजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.